तर KVN नाईकच्या कॅम्पसमध्ये ही सगळी गर्दी कशाची होती आणि एक खड्डी घ्यायची वेळ का आली? तर नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. सकाळी सकाळी सगळं आवरून निघालो होतो कॉलेजला आणि आज कॉलेजला एक्सपर्ट लेक्चर होतं, ते पण सर्किट ब्रेकरच्या संदर्भात. आता कॉलेजमध्ये कोणता इव्हेंट असला ना तर त्याची संपूर्ण जबाबदारी ही पब्लिक घेते बरं का. आता 12 नंतर ही सगळी पब्लिक दे दणका आणि श्रीलंका करत येऊन पोहोचली होती कॉलेजच्या कॅम्पसमध्ये. इथं यायचं कारण म्हणजे आता आमच्या कॉलेजमध्ये उपक्रम राबवला गेलाय आणि त्याचं नाव आहे मिशन ग्रीनर. तर मिशन ग्रीनरचा मेन उद्देश म्हणजे आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये हरित वातावरण तयार करणं. उपक्रमामध्ये विद्यार्थी, शिक्षक आणि त्याचबरोबर सगळा स्टाफ सुद्धा सामील झाला होता. मी तर तुम्हाला असं म्हणेल की आपण सुद्धा आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये झाड लावलं पाहिजे, कारण प्रत्येक झाड म्हणजे आपल्या भविष्यासाठी एक श्वास आहे. आता सगळेच पोरं बऱ्याच वेळ हेच काम करत होते. झाडं वगैरे लावून झाल्यानंतर सगळ्यांनी मिळून एक ग्रुप फोटो घेतला आणि संध्याकाळच्या वेळेस रूमवर आलो तर रूमला प्यायला सुद्धा पाणी नव्हतं. आता जेवढे पण पोरं गंगापूर रोड आणि कॉलेज रोडला राहतात त्यांना सगळ्यांना माहिती, जेव्हा रूमवरचं पाणी संपतं त्यावेळेस सागर स्वीट जिंदाबाद. थोडक्यात सगळेच सागर स्वीटवरून पाणी भरून नेतात. या गोष्टीवरून स्वीटवाले सुद्धा कधी काही बोलले नाही कोणाला. मित्रांनो, याचबरोबर आपला Vlog इथंच समाप्त होतोय. Vlog जर आवडला असेल ना तर फॉलो नक्कीच करा.